काय नाव आपलं आणि कशा संदर्भात आपण उपोषण बसलेले?
मी श्रीकृष्ण गुरु वाघमारे, राहणार नांदगाव, तालुका जिल्हा लातूर. माझ्या वा आजोबाच्या वाटणी पत्रकानुसार मला पाच गुंठे जमीन कमी आहे. दोनशे तीस व दोनशे चौतीसमधील चुकीची नोंद दुरुस्त करण्याबाबत या विषयावर मी उपोषणाला बसलेला आहे. आणि दोनशे नव्वदचं मा माझा शेतरस्ता पडीक जा शेतात जाण्यासाठी शेतरस्ता नसल्यामुळे शेत पडीक पडले आहे. भावकीने कट रचून ते जमीन पडीक पडले आहे. त्यांची नुकसान भरपाई मिळण्याबाबत या विषयावर मी बसलो.
कट रचणारे कोण कोण आहेत?
तुकाराम गणपती वाघमारे, त्यांचे चार मुलं, रमाकांत, मधुकर, संजय आणि सुधाकर, हे चौघजण आहेत.
हां, मग हे काय कट रचलं तिने?
हे काय कट रचलं म्हणजे जमीन बळकवण्याच्या हेतूनं, जमीन पडीक पाडून ज जमीन बळकवण्याच्या हेतूने आमची जमीन.
बरं, काय आपल्या आजोबाला काही आजार आहे का?
आजोबांना ऐकू येत नसल्या कारणाने आणि वडील एक एकटे असल्या कारणाने सतत छळ करतात आमची,
हां, अच्छा, बरं.
कोणत्या ना कोणत्या कारणाने.
मग आपणाला जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयामधून कोणी कर्मचारी आले होते का भेटायला?
वाटणी आले होते,
काय त्यांचं काय आश्वासन आलेलं आहे?
आश्वासन त्यांनी म्हणजे कारवाई चालू आहे म्हणजे एवढंच.
हां, मग तुमची पुढील भूमिका काय असेल?
माझी पुढील भूमिका, जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी इथून हलणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.